नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे झालं. आम्ही दहा वाजता दर्शनाला गेलेलो आणि बाहेर दीड वाजता आलो, म्हणजे जवळजवळ तीन ते साडेतीन तास आम्ही आतमध्ये होतो. आणि मित्रांनो, बाबांची कृपा बघा, बाबांचा आशीर्वाद बघा की आम्ही लाईनमध्ये असताना आम्हाला बारा वाजता बरोबर आरती मिळाली. बाबांची आम्ही आरती व्यवस्थित केली, किती छान प्रकारे, खूप मस्त मजा आली, मनाला खूप समाधान वाटलं, खूप आनंदी होतो मी. आजही मी खूप आनंदी आहे मित्रांनो, खरंच आज मी खूप आनंदी आहे. आम्ही आरती वगैरे केली आणि दीड वाजता आम्ही बाहेर आलो. तीन ते साडेतीन तास आम्हाला आतमध्ये लागले दर्शनासाठी, दर्शन घ्यायला. आणि त्यानंतर आम्ही जेवलो. जेवण झाल्यानंतर आम्ही परत आमच्या लॉजवर आलेलो आहोत आता. आणि तिकडे मला पोचल्यानंतर मंदिर परिसरात व्हिडिओ करायला नाही मिळाला, कारण की प्रचंड गर्दी होती मित्रांनो, प्रचंड गर्दी होती, त्यामुळे मला तिथे व्हिडिओ नाही करता आला. पण संध्याकाळी आम्ही शॉपिंगला जाणार आहोत, तेव्हा नक्की मी तुम्हाला तिकडचा परिसर, ते द्वारकामाई शॉपिंग वगैरे नक्की तुम्हाला दाखवेन. नक्की तुम्ही दर्शन घ्या, एन्जॉय करा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कशी वाटतात नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं पहिलं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट भागामध्ये. तोपर्यंत ओम साईराम.